सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पांची स्थापना झालेली आहे. आपण प्रत्येकजण घरातील संपूर्ण कुटुंब बाप्पाच्या सेवेमध्ये अगदी रममाण झालेला आहे, अगदी रमून गेलेलो आहोत आपण. आणि आता बघता बघता बघा उद्या पाचवा दिवस, काही जणांचे दीड दिवसाचे बाप्पा विसर्जन झाले तर काही जणांचे पाच दिवसाचे, उद्या पाच दिवसाचं विसर्जन आलं. कुणी गौरी गणपती एकत्र विसर्जन करतात, कुणी सात दिवस, तर सगळ्यांचे गणपती बाप्पा अगदी मंडळातील गणपती बाप्पासुद्धा अनंत चतुर्दशीच्या दिवशी सगळे गणपती बाप्पांचं विसर्जन करतात. तर बघा बघता बघता बाप्पा आला पण आणि विसर्जनाची वेळसुद्धा आली. तर हे विसर्जन कसं करायचं आणि या विसर्जनाच्या वेळी आपण जे साहित्य वस्तू वापरून बाप्पाची स्थापना केली होती, म्हणजे मंगल कलश भरलेला, पान सुपारी मांडलेली, फळं मांडलेले, बाप्पासमोर फळं ठेवलेले, त्याचबरोबर बाप्पाला स्थापन करताना आपण बाप्पाला बाप्पाच्या खाली किंवा पाटाखाली जी तांदळाची रास करतो ती रास खूप महत्त्वाची असते. त्या तांदळाचा असा उपयोग तर अजिबात करू नका, नाहीतर काहीतरी समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं. तर या तांदळाच्या राशीचं काय करायचं, पान सुपारी फळं वगैरे या कापडाचं बाप्पाला आपण कापड अंथरवून त्यावर स्थापन करतो. बाप्पावर एक कापड म्हणजे एक चुनरीसारखं आपल्याला ओढवाय ओढवतो सुद्धा आपण बाप्पाला. तर ते संपूर्ण साहित्य काय करायचं, काय चुका करू नये, काय करायचं आहे, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये जरूर लिहा ओम गण गणपती नमः. तर बघा उद्या पाच दिवसाचं विसर्जन सोहळासुद्धा होणार आहे आणि प्रत्येकाला असा प्रश्न असतो की बाप्पाच्या या वस्तूंचं काय करायचं, त्या वस्तूंचं काय करायचं. तर पहिले आपण बघूया, आपण बाप्पाच्या पाटाखाली किंवा बाप्पा बसवतो तिथं आपण बाप्पाच्या खाली तांदळाची रास करतो, त्या तांदळाचं नंतर काय करायचं, तर विधीपूर्वक शास्त्रोक्त पद्धतीने आपण बाप्पांचं विसर्जन पूजा करणार आहोत. बाप्पांशेजारी थोडासा गुपचूप दही भात किंवा गोडाचा भात, दूध साखर भात ठेवायला विसरू नका. नक्की सर्वांनी बाप्पाचं विसर्जन करताना बाप्पाबरोबर हा गोड भात द्यायचाच आहे. आणि प्रत्येक आईने आपल्या बाप्पाच्या कानात गौरीपुत्र श्री गणेशा आणि ओम नमः शिवाय हे दोन शब्द बोलायला विसरू नका. बाकी काहीही पार प्रार्थना नाही केली तुम्ही, फक्त क्षमा याचना मागून घ्या, हे देवा गणपती बाप्पा आम्ही सर्व कुटुंब सहपरिवार तुझी एवढी मनोभावे सेवा केलेली आहे, एवढ्या एवढ्या दिवसांसाठी आमची सेवा कबूल करून घे. चूकभूल झाली असेल, तोडकी मोडकी सेवा असेल, आमची गोड मानून घे, मोदकांसारखी गोड मानून घे. आमच्या लेकरा बाळांना सुखी ठेव, कल्याण कर आमच्या लेकरा बाळांचं आणि कायम आमच्या सुख दुःखात पाठीशी उभा राहा. अशी प्रार्थना प्रत्येकाने घरातल्या कुटुंबातील प्रत्येकाने करायची आहे. आणि आईने बाप्पाच्या कानात गौरी पुत्र श्री गणेशा आणि ओम नमः शिवाय बोलायला विसरू नका. तुमची इच्छा बोलून द्या आणि मग बाप्पाचं विसर्जन करायचं आहे. आणि दूध भात साखरेचा नैवेद्य बाप्पाबरोबर हा नैवेद्य बरोबर द्यायचा आहे. बाप्पाला थोडासा पोहोचायला आईकडं वेळ लागला तर बाप्पा उपाशी राहू शकत नाही. बाप्पाला खाली हात धाडू नका, पाठवू नका. हा गोड नैवेद्य बाप्पाबरोबर द्या. सगळं काही आपल्या घरात गोडधोडच होणार आहे कायम. कधीच संकट बाप्पा आपल्यावर येऊ देणार नाही. आणि गौरी माता सुद्धा प्रसन्न होईल की आपण त्या बाप्पाला, तिच्या लेकराला खाली हात धाडलं नाही, पाठवलं नाही. म्हणून हे सुद्धा करा. आता राशीचं म्हणजे तांदळाची रास आपण जी केलेली होती त्या तांदळाचं काय करायचं, तर तुम्ही लगेच दुसऱ्या दिवशी तांदळाची छानशी अशी गोड खीर बनवून घरातील सर्वांनी प्रत्येकाने ही खीर जरी खाल्ली तरीही चालेल. देवांना नैवेद्य दाखवा आणि ती खीर प्रत्येकाने चमचा चमचा भर का होईना बाप्पाचा प्रसाद म्हणून खायची आहे. आता समजा नाहीच बनवता आली खीर तर मग काय करायचं, तुमचा तांदळाचा डबा असेल त्यात तुम्ही ते तांदूळ टाकून दिले तरीही चालेल, पण काळजी घ्यायची आहे ते तांदूळ आपण नॉनव्हेजमध्ये बनवणार नाही किंवा पुढं पितृपक्ष येत आहे त्या पितृपक्षात घास टाकायला ते तांदळाचा वापर आपल्याला चुकून सुद्धा महिलांनो याची काळजी घ्या. आपल्या बाप्पाचे तांदूळ आहे, हे शुभ शुभ तांदूळ आहे, बाप्पाचा आशीर्वाद आहे आपल्याला. या तांदळाचा चांगला गोडाधोडाचाच प्रसाद करायचा आहे तुम्हाला. तुम्ही लगेच करून टाकला तरी चालेल किंवा एखाद्या ठिकाणी नीट ठेवून द्या आणि तुम्ही नवरात्रीत किंवा त्याच्या आधी जरी प्रसाद म्हणून केली खीर वगैरे तरीही चालेल. आता आपण कलश स्थापन केलेला होता देवी आईचा, बाप्पाच्या शेजारी आपण बा बाजूला कलश स्थापन करतो, त्या खालील तांदळाची पण तुम्ही खीर वगैरे केली तरीही चालेल किंवा ते तांदूळ तुम्ही पक्ष्यांना घातले तर अतिउत्तम, देवी आई कायम प्र प्रसन्न राहील. माता लक्ष्मीचाच कलश असतो तो आणि आपण वैभव लक्ष्मीची पूजा पण करतो आणि ते तांदूळ आपण पक्ष्यांनाच घालत असतो. देवी आईची कुठली पण राशीचे तांदूळ तुम्ही पक्ष्यांना घालू शकता, पण बाप्पाची तांदळाची रास आपण घरातल्या कुटुंबातील व्यक्तींनीच तो प्रसाद खायचा आहे. तांदळाची गोड खीर बनवा आणि लगेच दुसऱ्या दिवशी बनवून टाकली ना तरीही चालेल, पण त्याचा चांगलाच उपयोग करा. कुठलाही वाईट म्हणजे आपण नॉनव्हेज वगैरे करतो आणि तेच डब्यात तांदूळ टाकलेले चुकूनसुद्धा नॉनव्हेजला वगैरे वापरले जाणार नाही, याची महिलांनो नक्की काळजी घ्या. आता कलशावरील नारळ तो तुम्ही विसर्जन करायचा आहे. आपण प्रत्यक्ष गौरी माता, माता लक्ष्मी आपली कुलदेवी स्वरूप तो कलश भरला होता, तुम्ही तो नारळ विसर्जन करायचा आहे. तुम्ही फोडून खात असाल तर खाऊ शकता, पण मी म्हणेल तो नारळ विसर्जन केला तरीही चालेल. पानं फुलं तुम्ही सर्व एखाद्या झाडाखाली खड्डा खणून त्यात टाकली तरीही चालेल, किंवा जिथं निर्माल्य आपण गणपती विसर्जनाला जातो बाहेर तलावावर किंवा नदीवर, तिथं विसर्जनाच्या इथं तुम्ही देऊन टाकले तरीही चालेल. कलशातील सुपारी नाणं याचं काय करावं तर तुम्ही ते ठेवून द्या. आणि आपण लक्ष्मीपूजन करतो, मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार वगैरे करतो, तुम्ही देवी आईचा कलश भरताना तेच नाणं आणि सुपारी वापरलं काहीही हरकत नाही. तुम्हाला विसर्जन करायचं, पाण्यात टाकायचं, तुम्ही टाकू शकता. पण अशा पद्धतीने जरी तुम्ही उपयोग केला, देवी आई एकच आहे, देवी आईचा कलश भरताना त्याच वस्तू वापरल्या काही हरकत नाही. धुवून घ्यायच्या आणि पुन्हा त्या वस्तू वापरू शकता. आता बाप्पासमोर आपण सुपारी पान मांडतो, तो प्रत्यक्ष आपण गणपती स्वरूपच मांडत असतो, तर त्या पानाचं सुपारीचं तुम्ही विसर्जन करायचं आहे. तुम्ही जर विसर्जन नसल करत आणि ती सुपारी तुम्ही दुसऱ्या देवी देवतांच्या याला वापरली तर तसं करू नका, ते त्याचं विसर्जनच करायचं आहे. बाप्पाबरोबर आपण त्या पान सुपारीचं सुद्धा विसर्जन करायचं आहे, किंवा एखादा झाडाखाली खड्डा खणून तुम्ही त्यात सुद्धा विसर्जन करू शकता. त्याचं एखादं झाड आलं तरी काहीही हरकत नाही. तर अशा पद्धतीने आपण पान सुपारीचं असं विसर्जन करायचं आहे. किंवा ते पैसे जर तुमच्याकडं खूप साठलेले असतील देवी देवतांचे, तुम्ही देवी देवतांसाठी म्हणजे तुमच्या गणपती बाप्पाच्या दर्शनाला जर लोकं आलेले असतील आणि ते पैसे तुमच्याकडं खूप साठलेले असतील तर गणपती बाप्पासाठी काहीतरी वस्तू घ्यायची आहे. देवी आईसाठी घेतली तरीही चालेल, बाप्पासाठी फूल वगैरे म्हणजे अशा वस्तू घ्या ज्या बाप्पाला आणि आपल्या देवघरात उपयोगी पडतील. आपल्याला तामण, तांब्या, घंटी, मन आपण हळदी कुंकवाचा करंडा, अशा म्हणजे दिवा वगैरे तुम्ही ज्या वस्तू देवासाठी वापरतात त्या वस्तू तुम्ही त्या पैशातून घेऊ शकता. म्हणजे इतर ठिकाणी तो पैसा खर्चू नका, आपल्या बाप्पासाठी आलेला पैसा असतो ते नीट सांभाळून ठेवा. आणि पितृपक्ष झाल्यानंतर नवरात्रीत किंवा दिवाळी, दसरा या छान अशा शुभ मुहूर्तावर आपल्या बाप्पासाठी समई वगैरे अशा गोष्टी तुम्ही घेऊ शकता, शुभ ठरणार आहे. तर आपण बाप्पाजवळ ते फळं मांडतो, तो सगळा प्रसाद कापून घ्यायचा आणि सर्व आपण विसर्जनाला बाहेर जात असाल तर तिथं वाटून दिला तरीही चालेल. प्रत्येकाला एक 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 तुकडा प्रसादाचा देऊन द्यायचा. तुमच्याकडं खूप मोदक वगैरे जमलेले असतील तेही तुम्ही विसर्जनाच्या वेळी सगळे वाप वाटून टाकले तरी काहीही हरकत नाही.
आता तुम्ही घरी विसर्जन करत असाल, तुम्हाला नाही जाता आलं बाहेर, तर मग एखादं मोठं पिंप वगैरे घ्या, त्यात स्वच्छ पाणी भरा. विधीनुसार बाप्पाचं विसर्जन त्या पिंपात केलं तुम्ही तरीही चालेल. नंतर ते पाणी एखाद्या झाडांना, झाडाझुडपांना घालून द्या आणि त्यातली थोडीशी माती उरलेली असेल खाली पिंपाच्या, ती एखाद्या कुंडीत टाका आणि त्यात एखादं जास्वंदाचं वगैरे झाड लावा, गणेश वेल लावा. बाप्पा खूप प्रसन्न होतील. तुमच्या घरात बाप्पा सदैव वास करतात असाच याचा अर्थ असतो. म्हणून असा सुद्धा तुम्ही घरच्या घरी विसर्जन करू शकतात. बाप्पाजवळ लावलेले जे दिवे असतात ते लगेच विझवू नका, त्यात थोडंसं तेल अजून टाकून ठेवा, म्हणजे बाप्पा जाताना बाप्पांना रस्त्यात प्रकाश दिसला पाहिजे. बाप्पा जोवर आईकडे आपल्या आईकडे पोहोचत नाही, पार्वती मातेकडे पोहोचत नाही, रस्त्यात त्यांना अंधार व्हायला नको, म्हणून हे दिवे प्रज्वलितच राहू द्या. ते आपोआप विझतील दुसऱ्या दिवशी, तेव्हाच आपल्याला विझू द्यायचे आहे आणि तेव्हाच आपल्याला समया दिवे तिथून काढायचं आहे. जास्त घाई करू नका टेबल उचलायची वगैरे, राहू द्या. सूक्ष्म स्वरूपात बाप्पा तिथंच वास करत असतात. बाप्पा तर कायम आपल्या जवळच असतात, पण बाप्पा विसर्जन झाल्यावर लगेच तो टेबल किंवा दिवे वगैरे उचलायची घाई करू नका. नंतर त्या वाती वगैरे तुम्ही निर्माल्यात टाकून दिल्या तरीही चालेल किंवा एखाद्या झाडाखाली पुरून म्हणजे माती उकरून त्यात टाकून दिल्या तरीही चालेल. आता आपण बाप्पा विसर्जन करतो प्रत्येकजण, तर पाटावर थोडी का होईना वाळू आपल्याला मिळत असते, ते लोक आपल्याला वाळू देतात किंवा आपण स्वतः विसर्जन करतो तर तिथली थोडीशी वाळू बाप्पाचा आशीर्वाद म्हणून आणतच असतो. तर काय करायचं, त्यातले पाच खडे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि आपल्या तिजोरीत ठेवून द्यायचे. जिथं आपण पैसे ठेवतो तिथं नक्की ठेवा. तुमच्या धनसंपत्तीत दिवसेंदिवस वाढ होत राहील, कशाला कमी उरणार नाही. लक्ष्मी अखंड वास करेल तुमच्या घरात, बाप्पाचा आशीर्वाद आहे. दरवर्षी असे पाच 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 खडे नक्की काढत जा, बघा किती छान अनुभव येणार आहे. तर विसर्जन वेळी ज्या वस्तू आपण बाप्पाच्या ठेवलेल्या असतात स्थापनेच्या वेळी, तर त्यांचं काय करायचं, कसं करायचं, संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमधून दिलेली आहे.